हाँ, पहले जीरा चाहिए.
एवढीशी. त्याला लटकून झाडावर चढायला जागा होती.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे यू एस व्लॉगमध्ये. खूप टाईमनंतर एक मस्त प्लेसवरती आलो आहे रिलॅक्ससाठी. आणि इकडे आर एसची आमची छोटी टीम आहे मित्रांची, सगळे जुन्या प लहानपणापासूनची. तर तिथे एक छोटासा एक नाश्ता बनवून आम्ही खाणार आहोत. तर चला, माझा छोटासा व्लॉग आहे, तर ह्यामध्ये जास्त काही मी बोलणार नाही आहे किंवा दाखवणार नाही आहे, पण ह्या जे इकडचे आम्ही सीन आहेत ते दाखवू. लोकेशनबद्दल बोलायचं झालं तर हा एक tulsilake किंवा Tansalake असं म्हणजे म्हणतात, कारण की हा पूर्ण जॉईंट आहे जो की कांजूरमार्गच्या आसपास येतो. ची जी आपली पाईपलाईन आहे ती पूर्ण कनेक्टेड आहे. तर ह्या पाण्यालासुद्धा आपण जाऊ नाही शकत आतमध्ये, कारण की हे पाणी पूर्ण फिल्टर होतं आणि प्रत्येकाच्या मुंबईमध्ये घरोघरी जातं.
अरे बुजरा बुजरा जल्दी.
त्या झाडाला अशी उभी फांदी होती, उभी एवढीशी, त्याला लटकून झाडावर चढायला जागा होती.
ए मी तुला परत द्या काय?
अरे मीठ मीठ एवढं कोणी आणलं आधी सांग?
अरे इतना बारीक मत कर.
अरे सब चलता है,
अरे नहीं चलाने का है.
मी बोललो दोन एका एका किलो पोह्याला दे म्हणून दिलं, मी आणलं.
सब चलता है, खाने का मतलब है.
क्या होता है जल जाता.
एवढं
ए शेंगदाणा आणलाय का? क्या तेल राई है नहीं, सरसों पूरा डाल.
हाँ तो पूरा डाल रहा, आप चिल्लाई ना मैंने हो गया.
धीरे धीरे क्या है?
ये रायता क्या?
हाँ अरे, जीरा दे जीरा दे, कहाँ है जीरा?
जिरा की राई पहिले राई मांगाय.
जीरा हाँ पहले जीरा चाहिए. अरे बाबा रे, राई बाद में डाली मत छोड़, पूरा ना डालो ना.
सब डाल दो, हाँ डाल दो, दो किलो पोहा है.
डाल
एवढी मेहनत केली त्यांनी कशाला आणलं?
पकड़े ये थैली जमा करके रखना, कोई इधर फेंकेगा नहीं.
हाँ,
हिलाव
तड़का लगा दे तड़का.
ये अजून कड़ी पत्ता टाकू
हिला
असेल तर टाकून दे.
कड़ी पत्ता दे, कड़ी पत्ता
डाल उसमें, डाल दे डाल दे. अरे क्या बैल कैसा खींचा देख.
ऐसे ही बरोबर तर आहे.
ये डालना ये डालना
हम्म
बस बस.
जल्दी तू डाल दे पूरा.
आता हे असतं ना पण अल्कोहोल असतं
धनिया अभी नहीं डालना है. ए अभी ये है ना पोहा धोने को जा.
हो ते बघ कांदा एक मोठा गेला जास्त.
असू दे जाऊ दे चल.
खाएगा
राहुल पोहे
इथं सकाळी खायचंय का काय पोहा बिवायचंय?
अरे
बस बस बस.
नाव काय सेव्ह केलं रे? कोण आहे हे? हे हे आणणारा कोण आहे विषय?
दो किलो एक.
हे जिथे शिक्षकांना फोन लावून
आपल्याकडे सफेद Pohe बनणार आहे आज.
हाच बोललेला मॅनेजर आणि केलेली.
पण याला मी बोलले दोन चमचे तरी आणत.
आज नाश्त्याला पोह्याचा बेत आहे आणि व्हेज बिर्याणी तर घरातूनच आणलेली आहे. तर मस्तपैकी आज नाश्त्याला व्हेज बिर्याणी आणि पोह्याचा बेत. Pohe लाईव्हमध्ये चालू आहेत, त्याची व्हिडिओ तर येणारच आहे. तर चला आता बघू कसे झालेत Pohe. पोह्यामध्ये ना हळद कमी पडल्या. आम्ही पहिलं ठरवलेलं एक जण कांदा आणणार, एक जण मीठ आणणार, एक जण हळद आणणार, एक जण Pohe आणणार, असं सर्वांना वाटणी करून दिलेली होती आणि त्याप्रमाणे सर्वांनी आणलं आहे. फक्त हळद कमी पडली आहे. तर आता पोह्याचा कलर बदलेल.
व्हाईट पेक्षा व्हाईट बनणार आहे. आज आपण खाणार आहे गोरा पोहा.
मीठ पण टाक, मीठ पण टाक. आता चालवताना हे मीठ
टाकू का पूर्ण?
हा
अहो.
टाक ना.
आपल्याकडे दुसरं काय आहे ना, ती साखर टाकून खायला लागणार आहे.
वा वा, हरा पोहा.
अरे पोहा
टाक रे थोडी साखर घे.
हे नको रे, गोड जास्त नको, मजा येणार नाही.
अरे गोड नको यार.
तर हे नको ना. काय झालं रे जोक?
अर्जुन तेंडुलकर समजा मेरे को.
हे घरी बनवलं पनीर.
हां,
हे खाली काचा काय बघून.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.